राम मंडळी, कसं काय सांगलीकर, मी तुमचा लाडका Vlogger Pajya. तर मी आज आलेलो brotherhood यांनी अरेंज केलेल्या समर फेस्ट मध्ये. मित्रांनो, या इव्हेंटचा प्रमुख आकर्षण म्हणजे dj Kratex, म्हणजेच मराठी वाजलंच पाहिजे. त्याचबरोबर डॅनी पी म्हणजे आपला लाडका इन्फ्लुएन्सर पण येणार आहे आणि त्याचबरोबर आपली लाडकी मराठी रॅपर फेनी फेनिया पण येणार आहे. चला तर आपण या इव्हेंटमध्ये जाऊया. या सांगलीमध्ये एवढा मोठा इव्हेंट पहिल्यांदाच होत आहे हो, तर मी तर खूप एक्सायटेड होतो बघा. चला तर आपण आता इव्हेंट कडे जाऊया. ब्रदरहुड म्हणल्यावर नियोजन तर एकदम कडकच असणार हो, कारण सांगलीमध्ये सगळ्यात मोठे इव्हेंट तर ब्रदरहुडच अरेंज करते. तुम्ही आता बघू शकता की माहोल एकदम कडक मध्ये बनलेला आहे. चला तर आपण आता इव्हेंट कडे जाऊया. मराठी वाजलंच पाहिजे. हे, एवढा मोठा दणका आपल्याला तर काय पटलं नव्हतं बरं का. एवढा बदल तिकडे नुसता लाईटा झापक झपकच होणार आहे आणि लॉडली बिडली साऊंड तर एक नंबर लावलेला आहे बघा आणि नियोजन एकदम तंगमध्ये केलेलं आहे. आजचा इव्हेंट तर एकदम दणका होणार आहे, त्या मानानं बाउन्सर पण एकदम दणकटच आणल्यात आणि आपलं सांगली म्हटल्यावर विषय काहीतरी वेगळा असतं. सेटअप बघून तर तुम्हाला वाटलं असेल की आपण मुंबई आणि पुण्यामध्ये आहे. मित्रांनो, मुंबई पुणे नाही तर हे ब्रदर्सहुड वाल्यांचे इव्हेंट आता सांगलीमध्ये होत आहे. एकदम सेटअप तर रापचिपच लावले, बघल तिकडे नुसता लाईटा आणि स्क्रीन आणि सिस्टीमच लावलेला आहे बघा.
जसा अंधार पडेल तसं पब्लिक यायला सुरुवात झाली आणि सिस्टीम ऑपरेटर येऊन ट्रायल घ्यायला सुरुवात केली होती. मित्रांनो, हा होता रॉक्स, म्हणजे त्यानंतर मराठी रॅपरांचा शो चालू झाला होता बघा. एकदम कडक मध्ये त्यानं पहिलं रॅप सादरीकरण केलं होतं बघा. आणि रॉक पण काय ऍक्टिव्ह आहे, एकापेक्षा एक गाणं लावत होता बघा. मित्रांनो, dj Kratex हे पहिल्यांदाच सांगलीत येणार होता, त्यामुळं माहोल तर कडकच झालं होतं. त्याचबरोबर ऑपरेटर पण कडकच होता बघा. आणि जसं वेळ होईल एकापेक्षा एक गर्दी चालू झाली होती. आणि ब्रदरहुडवाल्याने आधीच सांगितलं होतं की ट्रॅडिशनल लुक मध्ये यायचं. हे अँकर बंडा बघा लगेच ट्रॅडिशनल लुक करून आला होता. तोपर्यंत एक कडक एंट्री झाली, ते म्हणजे फेनी फेनीची. तिच्यासोबत डीजे ऑपरेटर कियारा सुद्धा होती बघा. मित्रांनो, हीच ती फेनी फेनिया ज्यानं जेवलीस काय हे सॉन्ग कॅट्रिक सोबत रिलीज केले होते. हे दोघं आल्यानंतर काय माहोल लगेच सुरुवात झाली होती. जे बघत तिकडं नुसतं धुडकूस करून नाचायला सुरुवात केली होती बघा. एवढं मोठं सिस्टीम आणि एवढी मोठे ऑपरेटर सांगलीत आल्यानंतर पोरं थांबतात वय. लगेच फेनी फेनी जर फ्रंटला आल्यानंतर पोरं काय एकाच्या खांद्यावर खांद्यावर बसून नाचायला सुरुवात केली. मित्रांनो, हे अनुभव तर एकदम जबरदस्त होतं आणि त्याचबरोबर मस्ती पण तेवढीच जबरदस्त आम्ही केली होती. टॉपचा बंडा अँकर तर काय ऐकतच नव्हता, नुसता कागद उडवत होता बघा समोर उभारून. आणि ऑपरेटर पण अशी होती की तिला बघून सुद्धा पोरं एकदम रॉकमध्ये मजा करत होती. दोन तास नसल्यानंतर सगळ्यांना ज्या गोष्टीची इंतजार होती तो म्हणजे dj Kratex स्टेजवर आलाच बघा. आणि आल्यानंतर काय म्हणतोय बघा.
त्याचा डायलॉग तर महाराष्ट्रभर फेमस आहे की मराठी वाजलंच पाहिजे. मी तर स्टेजवर जाऊन त्याचं शूट करत होतो, पण मला काय राहुलं नाही, कारण जे लहानपणापासून गाणं ऐकत होतो ते त्यांना आता ट्रेंडिंगमध्ये आणून सगळं धुडकूस उठवून ठेवलाय बघा आता. मित्रांनो, आम्ही तर शूटसाठी पण गेलो होतो आणि एन्जॉय करण्यासाठी पण गेलो होतो. तोपर्यंत काय झालं माहिती आहे काय, ह्यो एकापेक्षा एक मराठी गाणं एकदम कडकमध्ये वाजवत होता आणि पब्लिक खालचं बघून मला तर काय थांबवलं गेलं नाही जास्त उशीर. इकडनं तिकडनं नुसतं कागदं उडत होते, लेसरचा शो चालू होता आणि माहोल असा झाला होता की की इथे शूट करू काय खाली जाऊन नाचू, मलाच काही समजत नव्हतं बघा. एक तिथं दोन गाणं मी स्टेजवरून बघितलं, पण तिसऱ्या गाण्याला मला काय आवडलं नाही. लगेच आलो बघा खाली आणि पब्लिक सोबत नुसता धुडकूस उठवायला सुरू केलं होतो. आणि आपल्यासोबत वेगवेगळे इन्फ्लुएन्सर पण होते, त्यामुळं काय आमचे आमचे माहोल कधी तयार झाला आणि कधी आम्ही नाचायला सुरुवात केलो आम्हालाच कळालं नाही. माहोल बघून तर फेनी फेनी आपण लगेच कागदाचा शॉट घेऊन आली होती बघा. हिला पुढं बघून तर पोरं काय आणि जरा एक्सायटेड झाले. तो पण काय कॅट्रिक्सचा आपला अंगातला गुरु दाखवायला सुरू केला होता. माझ्यासोबत अनिकेत होता, सिद्धू होता आणि कोल्हापूरची सुनैना पण होती बघा. त्यानंतर आपली सांगलीची आकांक्षा आणि सलोनी सुद्धा तिथे आले होते. तोपर्यंत सगळ्यांनी ज्या गाण्यासाठी एक्सायटेड होते ते क्षण आता जवळच आलं होतं, ते म्हणजे तांबडी चांबडी. ह्या dj Kratekचं सगळ्यात आणि वर्ल्ड वाईज फेमस झालेलं गाणं आता लागणारच होतं. तोपर्यंत काय माहोल एक नंबर आणि जिकडं बघल तिकडं नुसता कागद आणि लेसरचा शो चालूच झाला होता. हे गाणं वाजायला सुरुवात झाल्यावर कॅट्रिक्सचं पण आवरलं नाही, लगेच फ्रंटला आला आणि एकदम धुडकूस उठवायला चालू केला होता बघा.
दहा मिनिटं जोरात नाचा. आजची ही रात्र लक्षात राहिली पाहिजे वर्षभर.
Marathi Marathi Thanks a lot.